चर्चा करा ही मागणी झाली. प्रधानमंत्र्यांनी मणिपूरला जावं, तिच्या आया बहिणींची स्थिती बघावी, जे कुणी गुन्हेगार असतील त्यांच्याबद्दल सक्त कारवाई करावी ही मागणी केली गेली. पण इतके दिवस हे आंदोलन चालून सुद्धा नरेंद्र मोदींना कधी असं जावंच वाटलं नाही की आमच्या आया बहिणी त्या ठिकाणी संकटात आहे. त्यांनी त्यांच्याकडे ढुंकून बघितलं नाही. दिल्लीमध्ये अत्याचार केले गेले, गुजरातमध्ये अत्याचार केले गेले. बिल्किस बानो नावाची एक भगिनी गुजरातमध्ये काही लोकांनी अल्पसंख्याकांच्यावर अत्याचार केले. हे लोक जे अत्याचार करणारे होते ते बिल्किस बानोच्या घरात घुसले, तिच्यावर अत्याचार केले, तिच्या लहान मुलीच्यावर अत्याचार केले. आणि गंमत अशी आहे की ज्या वेळेला या अत्याचार करणाऱ्यांना पकडलं गेलं, केस केली गेली आणि केस केल्याच्या नंतर कोर्टाने त्यांना 11 वर्षाची शिक्षा दिली आणि ती शिक्षा दिल्याच्या नंतर मोदी भाजप यांच्या सरकारने काही दिवसांनी त्यांना सोडून दिलं. ज्या लोकांनी आया बहिणींच्या अत्याचार केले त्यासाठी कोर्टाने त्यांना शिक्षा दिली हे माहीत असताना सुद्धा त्यांची शिक्षा माफ करण्याचं पाप भाजप सरकार, मोदी सरकार यांनी दिल्लीमध्ये केलं. याचा अर्थ हा की शेतकऱ्यांच्या बद्दलची आस्था ना आया बहिणींच्या संबंधीची आस्था. या देशामध्ये दोन महत्त्वाची राज्ये, एकाचं नाव दिल्ली, देशाची राजधानी, आणि त्या देशाच्या राजधानीमध्ये अरविंद तिथले मुख्यमंत्री, त्या मुख्यमंत्री आणि त्या मुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगलं काम केलं. त्यांनी काम जे केलं ते शेतकऱ्यांच्यासाठी करायला फारशी संधी नव्हती, पण नागरिकांच्यासाठी आरोग्याच्या सेवा चांगल्या दिल्या, नागरिकांच्यासाठी शिक्षणाच्या सेवा चांगल्या दिल्या. हे सगळं करून चांगलं काम ते करत होते. केंद्र सरकारने, मोदीच्या सरकारने योग्य कामाला मदत केली नाही म्हणून त्यांनी त्यांच्या टीका केली. परिणाम काय झाला? देशाचा प्रधानमंत्री आणि त्यांच्या सरकारने दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगामध्ये टाकलं.
मुख्यमंत्र्याला तुरुंगात. आनंद आहे, हल्ली त्यांची सुटका झाली काही दिवसाच्यासाठी. पण तुम्ही विचार करा, मुख्यमंत्री प्रामाणिकपणानं काम करतो, तरुण पिढीच्या भवितव्याचा विचार करतो, आजारी माणसाला मदत करतो, स्वच्छ कारभार हे ज्याचं वैशिष्ट्य आहे. केवळ केवळ मोदींच्या टीका केली म्हणून त्या मुख्यमंत्र्याला आज तुरुंगामध्ये टाकलं. मला आनंद आहे, सुप्रीम कोर्टाच्या पुढं ही केस गेल्याच्या नंतर त्यांची सुटका झाली. पण सत्तेची गुजरी आणि सत्तेचा गैरवापर कसा करतात याबद्दलचे उत्तम उदाहरण आहे. झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य, सर्व राज्यामध्ये आदिवासींची संख्या अधिक आहे आणि त्या ठिकाणचा मुख्यमंत्री आदिवासी समाजाचा आहे. आदिवासींचे प्रश्न सोडावेत यासाठी सतत प्रयत्न करणारा हा मुख्यमंत्री आदिवासींच्या कामाकडे मोदी गव्हर्नमेंटचं लक्ष नाही म्हणून त्यांच्या टीका टिप्पणी केली तर त्या झारखंडच्या मुख्यमंत्र्याला आजही तुरुंगामध्ये टाकलेले आहे. याचा अर्थ आपण हे बघितलं पाहिजे, सत्ता ही यांच्या डोक्यात इतकी शिरली की कुणी टीका केली ती सुद्धा त्यांना सहन होते. आणि दुसऱ्या बाजूनं मोदी पाहिजे ते बोलताय, कुणाबद्दलही बोलताय. हा देश एकसंघ ठेवायचा असेल ते हिंदू असोत, मुस्लिम असोत, दलित असोत, शीख असोत, ईसाई असोत, या सगळ्यांना एकत्र ठेवावं लागेल. या सगळ्यांचा अस्पृश्य हा वाढवला पाहिजे. पण दुर्दैवानं हा देशाचा प्रधानमंत्री जाहीरपणानं मुस्लिम समाजाच्या विरुद्ध बोलतो, जो समाज या देशात कष्ट करणाऱ्या सगळ्या लोकांच्या खांद्याला खांदा लावून देशाच्या भल्यासाठी कायम तत्पर आहे, त्या समाजाला वेदत्ती करण्याचं काम आज या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केलं. आणि त्याचं कारण एकच आहे की त्यांची वाढ, त्यांची विचारधारा एका वेगळ्या प्रकारची आहे आणि त्यांच्या मनामध्ये मुस्लिम आणि गरीब लोकांच्याबद्दलचा द्वेष हा कायम आहे. तो द्वेष आज या ठिकाणी बघायला मिळतो. आणि म्हणून जो मुख्यमंत्री पदावर बसला आहे, जो प्रधानमंत्री पदावर बसलेला आहे, त्याला सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय द्यायची भूमिका घ्यावी लागेल. हे मोदींच्याकडून होत नाही आणि त्यामुळं मोदींना मदत होईल अशा प्रकारचं कुठलंही काम तुम्ही आणि मी करायचं नाही, हा निर्णय घेतला पाहिजे. आणि तो निर्णय घ्यायचा असेल तर बजरंग सोनवणे यांना मोठ्या मताने तुम्ही या ठिकाणी विजयी करा आणि एक नवीन इतिहास तयार करायला हातभार लावा. मला आनंद आहे की शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जन्मला, शेतकऱ्याच्याबद्दल आस्था असलेला, शेती अर्थव्यवस्थेला कारखानदारीची जोड देणं किती जाण जरूर आहे याची जाण ज्यांना समजली अशा व्यक्तीला आणि या दुष्काळी भागामध्ये, जिल्ह्याच्या भागामध्ये आज कारखानदारी उभी करून शेतकऱ्याच्या उसाला चांगला भाव देण्याचं काम जो करतो त्या बजरंग सोनवणेंना मोठ्या मताने आज आपण या ठिकाणी विजयी केलं पाहिजे. मी बीड जिल्ह्याच्या दृष्टीनं एक गोष्ट मला मुद्दाम सांगायची. हा जिल्हा कष्टकऱ्यांचा जिल्हा आहे. हा जिल्हा पुरोगामी विचाराला पाठिंबा देणारा जिल्हा आहे. हा जिल्हा समाजातल्या